कोण? हा? मग हे जे सगळे आहेत मग ते काय खुळं? मी त्यांना म्हणतो साडेसात सुराचा बादशाह, अर्धा सूर पिचाळे सोड. ते बाईचं पाणी दिले, आज गळा लय सुकतो मी का पाणी. दार उघड, दार उघड सोनू, हे कारल्याचे एकविरा गाणं वाजवा जरा. माहिती आहे नाही? येतो आता काय, आता चाल हिसाब नो. ना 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 ना, आठवली ना, आठवली. आता तरी वाजवा. सुरुवात, सुरुवात. तुम्ही का बसा. झंगाट बघून दिली हाकलून, झंगाट बघून दिली हाकलून, तुझ्या आईला असं तिथून. इंद्र दरबारी मेनकाला आणि इंद्राला एकत्र बघून जेव्हा शचीला हाकलून दिलं, ती कथा. आपण कुणाचं काय वाईट म्हणत नाही. रांड्या म्हणतात, रांड्या. रांड्या येतो कुठून? घ्या आता चढवून. झेंगाट बघून दिला हाकलून, तुझ्या आईला एकदम तिथून. मग ती राहिली र करवारे गरवारे. ही अवलाद रांडेची, ही अवलाद रांडेची कशी पडली उघड्यावर. ग्रंथात आहे हा शब्द, ग्रंथात आहे शब्द. ही अवलाद रांडेची वेश्येची बघा पडली उघड्यावर.
पडली उघड्यावर, ही अवलाद वेश्येची पडली उघड्यावर.
झेंगाट बघून दिली हाकलून, झेंगाट बघून दिली हाकलून, तुझ्या एकदम तिथून हो, ती राहिली वो गरवारे गरवारे.
उघड्यावर ही अवलाद वेशीची वेशीची पडली उघड्यावर.
आता पूर्ण आहे हं? वेळ नाही, 5 मिनिटं राहिले. एकच सांगणार आहे, एकच सांगणार आहे. युट्यूबर लोकांना पण सांगतो, पोरांनो, हे इथले काही गोष्टी आहेत ना, ह्या इथंच ठेवायच्या, ह्याचं एक्सपोज नाही करायचं. काय करायचं? कारण आपलं युट्यूब नागपूर पण बघणार, विदर्भ बघणार, पश्चिम महाराष्ट्र बघणार, उत्तर महाराष्ट्र बघणार, एखादे आपले काही भारतीय आहेत ते बघणार, इकडचे आपले परदेशात आहेत ते बघणार. आणि उद्या समजा ज्याप्रमाणे शिवरायांचे 12 किल्ले युनेस्को मध्ये गेलेले आहेत, तशी कदाचित आपली लोककला उद्या गेली तर युनेस्को मध्ये सांस्कृतिक वारसा आहे. आणि ती सांस्कृतिक वारसा जर गेला, त्यावेळेला काढलं, अरे हे काही लोक वाईट म्हणतात, हे यांच्यासारखं रांड्या बिंड्या म्हणतात, मग आम्हाला बोलायला लागतं. नाही बोललं तर लोक बोलणार, अरे राजेश बुवा एवढा बोलला, तुरेवाला काहीच बोलला नाही. म्हणून एकदा ठरवलंय, भ्रमात राहतात ना हे की आम्ही बोलत नाही, तर वायसं वायसं बोलायचं, पण असं बोलायचं कळ असं आहे ना, मी कोणाच्या कळीत जायत नाही आणि अजिबात सोडत नाही. इथं बसून ठेवायचं तर द्या फरमाईश द्या. तुम्ही 5च मिनिटं उरली, काढलंय ना ते. शाहीर rajesh nikam बुवा, लक्षात ठेवायचं, ज्या दुसऱ्या बारीत काय आदळापट्टी करायची, 10 मिनिटं मला फक्त आयोजक करून द्यायचं. यांना पुरी मुंबई फिरवेल, वाया चांदिवली कसं तर बघा. अंडू समजा आपण अंडू समजा शाहीर vikas lambore तुरेवाला बुवा. 18 कुंभाला सांगतो नका उलट्या डार्लिंग बांधतो, 18 कुंभाला सांगतो नका उलट्या डार्लिंग बांधतो, धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो, धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो,
वंदितो न लांजा हुकमान नांदतो, धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
18 कुंभाला सांगतो, 18 कुंभाला सांगतो नका उलट्या डार्लिंग बांधतो, धनी चव्हाटा
वंदितो न लांजा हुकमान नांदतो, धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
माझे अजून माझ्या बारीचे 3 मिनिटं आहेत. हा, अरे मांडवे पण आलं, आता काय टेन्शन not. घेतो हा दोन शब्द. बिन साजन झुला झुलू, आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. आता इंजिन संगे हाय मशाल, दादा गंगेत घोडं न्हाले. ठाकरे बंधू एकत्र आले.
आता मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं.
इंजिन संगे आता मशाल, गंगेत घोडं न्हालं. आमच्या मनासारखं
झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं. आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं.
मला संदीप देशपांडेचा परवा फोन आला, त्या मनसेवर गाणं बोललो ते, आणि परत मेसेज आला, आता कुठलं गाणं म्हणणार आहे? म्हटलं हे म्हणतो. परत पोचवा त्यांच्याकडे. हा. तर अजून एक घेतो, मजा आहे, थोडी थोडी मजा. बघा चांगलं घेतलं तरी आहे की नाही. रांड्या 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 हे काय साल्या बिल्या याला शिव्यांच्या दिली ना, गोंट्यात भरून टाकेन शिव्यांच्या. किती? 1.5 मिनिटं, एकच मिनिट. अरे 1 मिनिट ऑफ झाला माझ्याकडे. घेतो, हा. तेरा प्यार है कितना प्यारा. हा. अरे जमून मावळे 18 पगड, जिंकत गेले एक एक गड. अरे जमून मावळे 18 पगड, जिंकत गेले एक एक घोड. आली बातमी छापून गोड, झाली युनेस्कोत निवड. 12 किल्ल्यांची निवड, झाली युनेस्कोत निवड. 12 किल्ल्यांची निवड, झाली युनेस्कोत निवड. 12 किल्ल्यांची निवड, झाली युनेस्कोत निवड.
12 किल्ल्यांची निवड.
जमून मावळ 18 पगड, जिंकत गेले एक एक गड. जमून मावळ 18 पगड, जिंकत गेले एक एक गड. बातमी आली गोड, झाली युनेस्को निवड. 12 किल्ल्यांची निवड, झाली युनेस्को निवड. 12 किल्ल्यांची निवड. युनेस्कोमध्ये युनायटेड नेशन्स जी सगळ्या जगाचं प्रतिनिधित्व करते, अशी युनायटेड नेशनची युनोची एक महत्वाची संस्था आणि त्याच्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्र, शैक्षणिक असतं आणि वारसा स्थळांची यादी आणि ते आपल्या राजांचे किल्ले त्याच्यामध्ये गेलं आलेले आहेत. महाराज की काय करता वाय झालं काय, गंमत दाखवतो इकडे. या मराठी मुलखात परप्रांतीयानो, या मराठी मुलकात परप्रांतीयानो मराठी बोलायचं. लय बोलेगा बोलला तर, अरे लय बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. लय बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. लय बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. शाहीर rajesh nikam, जशी बारी करायची तशी करायची. तुम्हाला सूट आहे, जशी बारी करायची तशी करायची. फक्त तुम्ही 10 मिनिटं त्याच्यानंतर एक्स्ट्रा थांबायचं. या ठिकाणी सुरेश बावधाने, राजापूर. जाऊ देत पोरं डायरेक्ट. चला, जाऊ, चल चल. सुरेश बावधाने.